नमस्कार मित्रांनो, माझं नाव कार्तिक गिरगे. मी माझी कन्सिस्टन्सी 4 महिने 2500 PVने कंप्लीट केल्यानंतर पाचव्या महिन्यात तब्बल मला 5000चे प्रोडक्ट फ्री मिळाले आहे.
तर आम्हाला पाचव्या महिन्यामध्ये 5000चे प्रोडक्ट फ्री मिळाले आहेत. फारच आनंद झाला आम्हाला. तर तुम्ही ही 2500च्या PVने तुमची कन्सिस्टन्सी पूर्ण करून या ऑफरचा लाभ घ्यावा.
चला तर मित्रांनो, पाहूया आपण आपल्याला 5000चे कोणते कोणते प्रोडक्ट फ्री भेटले आहे.
Hi friends, myself Rupali Verad from Ahmednagar. मी सलग 4 महिने लगातार आपण SunEdge शॉपिंगमधून 10,000चे प्रोडक्ट घेतले आणि 10,000चे प्रोडक्ट पाचव्या महिन्यात मला पूर्ण फ्री माझ्या चॉईसने मिळाले. असेच जर तुम्ही SunEdge शॉपिंगमधून प्रोडक्ट घेतले आणि सलग 4 महिने कन्सिस्टन्सीमध्ये प्रोडक्ट जर घेतले तर तुम्हाला हे 10,000चे प्रोडक्ट फ्री मिळू शकतात. Health, wealth, happiness. Thank you.